नमस्कार, चला तर मग आज आपण कृष्णाच्या त्या अद्भुत आणि महाकाव्यासारख्या जीवनाची गोष्ट ऐकूया.
खरंच, हे एक वाक्य आहे ना, ते कृष्णाच्या संपूर्ण जीवनाचं सार सांगून जातं. खेळकरपणा, शौर्य, प्रेम, राजकारण आणि अध्यात्म, सगळं काही एकाच आयुष्यात. चला, ह्याच प्रवासाला सुरुवात करूया.
तर ह्या कथेची सुरुवात कुठल्या मंगल प्रसंगाने नाही होत, तर होते ती मथुरेच्या राज्यात घुमलेल्या एका भयंकर भविष्यवाणीने.
आणि ही भविष्यवाणी ही काही साधीसुधी नव्हती. याच भविष्यवाणीमुळे अशा घटना घडत गेल्या ज्यांनी पुढे जाऊन एका संपूर्ण युगाची दिशाच बदलून टाकली.
आणि मग बघा काय काय घडलं. एका दैवी बाळाचा तुरुंगात जन्म होतो. त्याचे वडील वसुदेव त्याला घेऊन तुफान पावसात दुभंगलेल्या यमुनेतून पलीकडे जातात आणि गोकुळात त्याला सुरक्षितपणे सोडून येतात. म्हणजे बघा, नियतीने आणि दैवी शक्तीने कसं ठरवलं होतं की काहीही झालं तरी हे बाळ वाचणारच.
आता आपण वळूया कृष्णाच्या बालपणाकडे. वृंदावनात जिथे तो गुराख्यांमध्ये वाढला आणि त्याने आपल्या दैवी शक्तीची झलक अगदी लहान वयातच दाखवायला सुरुवात केली.
अगदी तान्हा बाळ असतानाच त्यानं पूतना नावाच्या राक्षसीचा वध केला. यावरूनच कल्पना येते की त्याची शक्ती किती अफाट होती आणि ती नेहमीच निष्पाप लोकांच्या रक्षणासाठी होती.
आणि ही तर फक्त सुरुवात होती. शकाटासूर नावाचा गाडी राक्षस, तृणावर्ता नावाचा वादळ राक्षस, इतकंच काय तर दोन शापित वृक्षांनाही त्यानं मुक्ती दिली. कमालच आहे ना, लहान वयातच एवढे मोठे पराक्रम.
आणि मग आला तो प्रसंग, गोवर्धन पर्वत उचलण्याचा. देवाच्या क्रोधापासून आपल्या गावकऱ्यांना वाचवण्यासाठी त्याने 7 दिवस फक्त एका करंगळीवर अख्खा पर्वत उचलून धरला. हा फक्त चमत्कार नव्हता, हा एक संदेश होता की खरी शक्ती, खरी दिव्यता ही लोकांच्या रक्षणात आहे.
आणि मग येते रासलीला, वृंदावनातल्या गोपींसोबतचं ते दिव्य नृत्य. रासलीला म्हणजे फक्त नाच नाही, तर ती एक सुंदर कल्पना आहे. ती सांगते की ईश्वर दूर कुठेतरी नाही, तर तो प्रत्येकाचा अगदी जवळ येऊ शकतो, प्रत्येकाच्या मनातला सोबती होऊ शकतो.
इथे बघा, कृष्णाच्या आयुष्याचे दोन वेगवेगळे टप्पे किती स्पष्ट दिसतात. एकीकडे गोकुळ, वृंदावनचं खेळकर, लीलांनी भरलेलं जीवन आणि दुसरीकडे मथुरा, द्वारकेमधलं राजकर्तव्य आणि राजकीय डावपेच. आता वेळ आली होती बालपण मागे सारून आपल्या खऱ्या नियतीला सामोरं जाण्याची.
आणि मग वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी कृष्णानं कंसाचा वध केला, आपल्या आईवडिलांना तुरुंगातून सोडवलं आणि सिंहासनावर पुन्हा योग्य राजाला बसवलं. भविष्यवाणी तर खरी ठरली, पण एक नेता म्हणून त्याचं खरं काम तर आता सुरू झालं होतं.
आपल्या लोकांचं रक्षण करण्यासाठी त्यांनी समुद्राच्या किनाऱ्यावर द्वारका नावाचे एक भव्य सुवर्ण शहर वसवण्याचा निर्णय घेतला. या एका कृतीमुळे कृष्ण फक्त एक वीर योद्धा नाही, तर एक दूरदृष्टी असलेला, आपल्या प्रजेची काळजी घेणारा राजा म्हणून ओळखला जाऊ लागला.
आणि मग कृष्णाच्या पत्नींची संख्या 16,108. आता हा आकडा ऐकून आश्चर्य वाटेल, पण यामागे एक खोल अर्थ आहे. ही संख्या त्यांच्या अमर्याद प्रेम क्षमतेचं प्रतीक आहे. याचा अर्थ त्यांचं प्रेम एवढं विशाल आहे की ते प्रत्येक भक्तापर्यंत एकाच वेळी पोहोचू शकतं.
आतापर्यंत आपण कृष्णाचं बालपण, त्याचं शौर्य आणि राजकारण पाहिलं. पण आता आपण कथेच्या त्या भागात आलो आहोत जिथे कृष्ण एक योद्धा किंवा राजा नाही, तर एक जगद्गुरू, एक दैवी शिक्षक बनतो.
एक प्रश्न विचारू का? कधी असं झालंय की आपलं कर्तव्य आणि आपला आतला आवाज यात संघर्ष निर्माण झालाय? काय करावं तेच कळत नाहीये. अशाच एका मोठ्या धर्मसंकटात सापडला होता महान योद्धा अर्जुन कुरुक्षेत्राच्या रणांगणावर. आणि तेव्हाच अर्जुनाचा सारथी बनलेल्या कृष्णाने त्या युद्धभूमीवरच एक असा संवाद साधला, एक असा उपदेश केला जो पुढे जाऊन जगातील सर्वात पवित्र ग्रंथांपैकी एक अर्थात भगवद्गीता म्हणून ओळखला गेला. ही गीता म्हणजे काय? तर आत्म्याचं स्वरूप, जीवनाचा खरा उद्देश काय आहे आणि कर्म, भक्ती आणि ज्ञानाच्या मार्गाने मोक्ष कसा मिळवायचा या सगळ्याचं सार. थोडक्यात सांगायचं तर हा फक्त अर्जुनासाठी दिलेला उपदेश नव्हता, तर तो संपूर्ण मानवजातीसाठी एक मार्गदर्शक ग्रंथ आहे.
युद्धदरम्यान कृष्णाची भूमिका खूपच विलक्षण होती. बघा, त्यानं स्वतः शस्त्र उचललं नाही, तो फक्त सारथी बनून राहिला. पण तरीही त्यानं अनेकदा अर्जुनाचे प्राण वाचवले, इतर वीरांना योग्य वेळी प्रेरणा दिली आणि शेवटी धर्माचा विजय निश्चित केला. आपल्या दिव्य बुद्धीने त्यानं हे सगळं घडून आणलं.
आणि आता आपण कथेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. कृष्णाचं या पृथ्वीवरचं कार्य आता संपत आलं होतं आणि त्यासोबतच एका युगाचा अंतही जवळ आला होता. हे जरा विचित्र वाटेल, पण कृष्णाच्याच दैवी योजनेनुसार एका शापामुळे त्याच्याच यादव कुळात आपापसात संघर्ष सुरू झाला आणि त्यांनी एकमेकांचा नाश केला. ही एक खूप दुःखद घटना होती, पण त्याच्या अवतार समाप्तीसाठी हे घडणं गरजेचं होतं.
त्याच्या शेवटच्या दिवसांचा क्रम बघा. आधी यादव कुळाचा नाश, मग कृष्णानं स्वतः ध्यानासाठी वनात जाणं, तिथे एका शिकाऱ्यानं हरिण समजून त्यांच्या पायावर बाण मारणं आणि मग आपलं मानवी शरीर सोडून ते आपल्या दिव्य धामात वैकुंठात परत गेले. सगळं कसं ठरल्याप्रमाणे घडलं.
म्हणून कृष्णाचं जाणं ही काही साधी घटना नव्हती. त्याच्या प्रस्थानासोबतच द्वापरयुग संपलं आणि आजच्या म्हणजे कलियुग या नवीन युगाची सुरुवात झाली. त्याचं जीवन जणू दोन युगांना जोडणारा एक पूल ठरलं.
म्हणूनच आजही कृष्णाकडे फक्त एक ऐतिहासिक व्यक्ती म्हणून पाहिलं जात नाही, तर प्रेम, ज्ञान, आनंद आणि धर्माचा तो एक कधीही न संपणारा स्रोत आहे. तो प्रत्येकाच्या मनात वसलेला एक मित्र आहे, एक सखा आहे.
तर मग शेवटी एक प्रश्न उरतोच. आयुष्याचा खरा अर्थ, खरा धडा आपल्याला एखादा पवित्र ग्रंथात सापडतो की कृष्णासारखं परिपूर्ण, प्रत्येक भूमिकेला न्याय देणारं आयुष्य जगण्यात? कृष्णाची कथा आपल्याला या दोन्ही गोष्टी देते आणि विचार करायला लावते की खरं ज्ञान नक्कीच कुठे आहे.